आपल्या आयुष्यामध्ये आनंदी कसं राहायचं याच्या अप्रतिम टिप्स आज आपण पाहणार आहोत. नेहमी लक्षात ठेवा की या पृथ्वीवर असा कोणीही नाही ज्याला समस्याच नाही. आव्हाने जीवनाचा भाग आहेत. फक्त एक मृत व्यक्ती आहे ज्याला कोणतीही आव्हानं नाहीत. तुम्ही स्वतःला तुमच्या मनात ज्या पद्धतीने इमॅजिन करता त्याचा तुमच्या आनंदावर परिणाम होऊ शकतो. म्हणून नेहमी स्वतःला एक मौल्यवान आणि सुंदर व्यक्ती आहोत असं इमॅजिन करावं. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात याच्यावर काहीच विचार करू नका. काही लोक दुःखी असतात, ते फक्त तुम्हाला वाईट वाटण्यासाठी काहीतरी बोलू शकतात. वाजवी लोकांशी मैत्री करा जे तुम्हाला आनंद देतात. जे लोक तुमची थट्टा करतात किंवा तुमच्या आव्हानांवर हसतात त्यांच्याशी अजिबात मैत्री करू नका. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असाल तरीही हार मानू नका, कारण जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. खूप प्रार्थना करा. प्रार्थना ही एक उत्प्रेरक आहे जी तुमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचण्यासाठी वेग धरू शकते. धोका पत्करा. जर तुम्ही धोका पत्करलाच नाही तर तुमच्या मनातील इच्छा ह्या पूर्ण होणार नाहीत. इतरांच्या फायद्यासाठी तुमची भूमिका कधीही बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीच निभावू शकत नाही. तुमचं आयुष्य तुम्ही छान आनंदाने जगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.